नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एलॉन मस्क यांच्या X Twitter विक्रीबद्दल माहिती दिली आहे. व्हिडिओतील महत्त्वाचे मुद्दे. एलन मस्क यांनी X Twitter 33 अब्ज डॉलरला विकले. त्यांनी काही महिन्यांपूर्वी X 44 अब्ज डॉलरला खरेदी केले होते. जाणकारांच्या मते मस्क यांनी जाहिराती आणि इतर धोरणांच्या माध्यमातून खरेदी दरम्यानचा तोटा भरून काढला. मस्क यांनी xAI आणि X एकत्र येऊन एक नवीन उत्पादन बाजारात आणणार असल्याचे सांगितले. मस्क यांच्याकडे स्पेसएक्स आणि टेस्ला यांसारख्या मोठ्या कंपन्या आहेत आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या सल्लागारपदीही त्यांची नियुक्ती झाली आहे. Xमध्ये अनेक बदल करून मस्क यांनी ते एका नव्या स्तरावर नेले आहे. अतिरिक्त माहिती. एलन मस्क हे तंत्रज्ञान क्षेत्रातील एक प्रसिद्ध व्यक्ती आहेत. त्यांनी अनेक नवीन तंत्रज्ञानाचा विकास केला आहे. X Twitter हे एक लोकप्रिय सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, ज्याचा वापर जगभरातील लोक माहिती शेअर करण्यासाठी करतात. एलन मस्क यांच्याकडे स्पेस एक्स आणि टेस्ला या दोन बड्या कंपन्यांची मालकी असून हल्लीच त्यांच्यावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या सल्लागार पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. एलन मस्क यांनी Xमध्ये अनेक बदल केले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता.